पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
सातारा जिल्ह्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असलेल्या वरिष्ठ महिला डॉक्टरने आत्महत्या केल्यानंतर राज्यात खळबळ उडाली आहे. मृत डॉक्टर तरुणीने आपल्या तळहातावर आत्महत्येचे कारण लिहून ठेवलेले आढळले. याचा फोटो माध्यमांनी प्रसिद्ध केला. त्यात एका पोलीस उपनिरीक्षकाचा उल्लेख करण्यात आलेला आहे. या प्रकरणी दोघांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. दरम्यान मृत डॉक्टर तरुणीच्या आतेभावांनी माध्यमांशी बोलताना अनेक धक्कादायक आरोप केले आहेत. डॉक्टर तरुणीची आत्महत्या झाल्यानंतर तिच्या कुटुंबियांनी आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी केली आहे. मृत तरुणीच्या भावाने माध्यमांशी बोलताना सांगितले की 2 वर्षापूर्वी फलटण उपजिल्हा रुग्णालयात ती रुजू झाली होती. मागील वर्षभरापासून तिला नेहमीच शवविच्छेदन विभागात ड्युटी लावली जात होती. शवविच्छेदन करत असताना तिच्यावर राजकीय मंडळी दबाव टाकत असत. काही प्रकरणामध्ये रुग्ण रुग्णालयात नसतानाही त्याच्या नावाने रिपोर्ट बनवून मागितला जात होता. सततचा दबाव तिला असह्य झाला होता. यामध्ये तिने तिच्या मोठ्या बहिणीला माहिती दिली होती. तिची मोठी बहीण वैद्यकीय अधिकारी आहे. पण हे प्रकरण इतके गंभीर होईल असे कुणालाच वाटले नव्हते. 2 दिवसापासून तिचे आणि कुटुंबियांचे बोलणेही झाले नव्हते, अशी माहिती मृत डॉक्टर तरुणीच्या भावाने दिली आहे. जून महिन्यात बहिणीने जिल्हा पोलीस अधीक्षक तसेच पोलीस उपअधीक्षक यांना पत्र देऊन या प्रकारची तक्रार दिली होती. याची पोचपावतीही आमच्याकडे आहे, परंतु तरीही त्यावर कोणतीही कारवाई झाली नाही, अशीही खंत भावाने व्यक्त केली. दरम्यान या प्रकरणी गुन्हा दाखल झालेल्या उपनिरीक्षकास निलंबित करण्यात आल्याची माहिती सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार जोशी यांनी दिली. मात्र मृत तरुणीच्या कुटुंबियांनी गुन्हा दाखल करून घेण्यास हलगर्जीपणा केल्याचा आरोप केला. डॉक्टर तरुणीच्या भावाने TV9 वृत्तवाहिनीशी बोलताना म्हटले आहे की FIR दाखल करण्यास 4 ते 5 तासांचा उशीर केला गेला. त्यानंतर शवविच्छेदन करण्यासाठी 2 ते 3 तास कोणतेही डॉक्टर आले नाहीत. या प्रकरणात राजकीय दबाव झाल्याचा आमचा संशय आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.